हिवाळ्यातील गुलाबी थंडी, गरम चहा, कोझी बेड आपल्या सगळ्यांनाच हवा हवा असा वाटतो. पण यासोबतच हिवाळ्यात काही चॅलेंजेसही आपल्याला फेस करावे लागतात. खूप आळशीपणा येतो, काम करायची इच्छा होत नाही आणि स्वतःची आणि घरच्यांची काळजी जास्त घ्यावी लागते. Hello everyone, welcome back to the channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही विंटर हॅक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे तुमच्या होममेकिंग रुटीनला खूप इझी बनवतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Now let's jump into today's video. दिवाळीनंतरच नाशिकचे हवामान बदलले. हिवाळ्याची थंडीही आता चांगलीच जाणवू लागली. त्यामुळे चहा घेण्याचे प्रमाणही वाढत चाललं आहे. काही जणांचा तर दिवसच चहाशिवाय चालू होत नाही. तर मग अशा वेळी नुसता चहा घेण्याऐवजी चहामध्ये आल्यासोबतच एखादा वेलदोडा, लवंग, काळी मिरी, दालचिनीचा छोटा तुकडा आणि तुळशीची 4-5 पाने देखील मी कुटून घालते. या सर्व गोष्टी तुम्ही थोड्या जास्त प्रमाणात ड्राय रोस्ट करून त्याचा मसाला देखील तयार करू शकता. पण मसाल्याऐवजी असे ताजे मसाले जेव्हा आपण कुटून चहाला घालतो तेव्हा त्या चहाला उत्तम सुगंध आणि चव येते असं मला वाटतं. आणि आपण यामध्ये काही तुळशीची पानेही घातलेली असतात, त्यामुळे तिचे स्वतःचे असे बरेच आरोग्यदायी फायदे देखील आहेत. त्यामुळे हिवाळ्यात चहाच्या बरणीजवळच अशा मसाल्यांची बरणी देखील तयार करून ठेवा, ज्यामुळे हे मसाले पटकन आपल्याला घेता येतील आणि आल्यासोबतच यांनाही ठेचून चहामध्ये घालता येईल. हिवाळ्यात अनेक पालेभाज्या, फळभाज्या देखील बाजारात येतात. त्यामुळेच जास्तीत जास्त पालेभाज्यांचा समावेश आहारात कसा करता येईल याच प्रयत्नात मी असते. जसं की नेहमीच्या पोहे, उपमा, सँडविच या नाश्त्यांऐवजी मी ब्रेकफास्टसाठी मेथीचे थालीपीठ, पालक पराठे, बीट पराठे, आलू पराठे अशा पदार्थांवर जास्त भर देते. गरमागरम असे मऊसूत पराठे किंवा मेथीचे थालीपीठ, एखादं छोटंसं थालीपीठ लोण्याच्या तुपासोबत जरी खाल्लं ना, आहा मस्त टेस्ट येते. थंडीच्या दिवसांमध्ये वेगवेगळे स्वेटर्स, जॅकेट, शॉल, सॉक्स, कानटोपी यांनी घर अक्षरशः भरून जाते. आपल्या वॉर्डरोबमध्ये एक अख्खा सेक्शन त्यासाठी आपल्याला रिकामा करावा लागतो. घरभर पडलेले हे स्वेटर गोळा करून त्यांच्या घड्या घालूनच आपण दमून जातो. घरातला स्वेटर वेगळा, बाहेरचा वेगळा, स्कूलचा वेगळा, इतके सारे लोकरीचे कपडे ठेवणार तरी कुठे? तर यावर उपाय म्हणून मी ही अशी लोखंडी पेटी वापरते, ज्यामध्ये सगळे रोज लागणारे स्वेटर, शाल, जॅकेट्स इझिली बसतात. अगदी घडी करायला वेळ नसेल तरी अगदी कोंबून ठेवले तरी देखील बसतात आणि यामधून काढघाल करणेही इझी होऊन जाते. दरवेळी प्रत्येक स्वेटर काढून घडी करून कपाटात ठेवणे थोडे अवघड वाटते, त्याऐवजी मी ही ट्रिक वापरते. अशी काही तुमच्याकडे पेटी नसेल तर तुम्ही एखादं बॉक्सही यूज करू शकता कार्डबोर्डचा, ज्यामध्ये दररोज लागणारे स्वेटर्स आरामात बसू शकता. आणि हा बॉक्स जर का तुम्हाला वर ठेवायचा नसेल तर या बॉक्सपुरती जागा तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये तयार करू शकता.
या ऋतूत आवळाही भरपूर प्रमाणात मिळतो, शिवाय स्वस्तही असतो. मी देखील काल बाजारात गेले होते तेव्हा 1 किलो आवळे घेऊन आले. आवळ्यांमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते, पचन चांगले होते आणि केसांसाठी तो आरोग्यदायी असतो. त्यामुळेच कोणत्या ना कोणत्या प्रकारे आवळ्याचा समावेश रोजच्या आहारात करा, जसं की चटणी, लोणचं, आवळा कँडी बनवू शकता. मी आज बनवली आहे आवळा सुपारी. त्यासाठी मी 1 किलो आवळे कुकरला 1 शिट्टी घेऊन छान वाफवून घेतले. आवळे शिजले की त्याच्या फोडी आपोआप वेगळ्या होऊ लागतात. सगळ्या आवळ्याच्या फोडी वेगळ्या केल्या आणि आता आवळा सुपारीसाठी एका वाटीमध्ये आपण मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी घेतलं आहे 1 चमचा मीठ, 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. आता हा मसाला मिक्स करून आवळ्यांच्या फोडींवर टाकून घ्यायचा आहे आणि सर्व फोडींना लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका ताटामध्ये सर्व फोडी पसरवून द्यायच्या आहेत आणि उन्हामध्ये ते ताट ठेवायचं आहे वाळवण्यासाठी. 4 ते 5 दिवसात आवळा सुपारी तयार होईल. माझी अजून आवळा सुपारी रेडी झालेली नाही आहे, माझे 2च दिवस झालेले आहेत अजून आवळा सुपारी तयार करून. आवळा सुपारी रेडी झाली की मी तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. हिवाळ्यात आणखीन एक प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागतो, तो म्हणजे दही देखील लवकर लागत नाही. अशा वेळी मी ओव्हनमध्ये दही लावते. त्यासाठी एका मायक्रोवेव्ह सेफ बाउलमध्ये फुल फॅट दूध घेतलेलं आहे. दूध थोडंसं गरमच असावं, त्यामध्ये 1 चमचा दही घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता माझ्या ओव्हनला कर्ड मेकिंगचं ऑप्शन आहे, तो ऑप्शन सिलेक्ट करून अगदी 35 मिनिटामध्ये दही तयार होतं. जर असा ऑप्शन तुमच्या ओव्हनला नसेल तर तुम्ही काय करू शकता, कन्व्हेक्शन मोडला आधी ओव्हन प्रीहीट करून घ्यायचा आणि त्यानंतर ओव्हन बंद करून 1 ते 2 तासांसाठी ते भांडं ओव्हनमध्ये ठेवायचं. असं केल्याने तुमचं 1 ते 2 तासामध्ये दही रेडी होईल. इथे आता मी कर्ड मेकिंगचा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. 35 मिनिटाचा टायमर दाखवतोय. आता हे बघा, 35 मिनिटाचा टायमर इथे संपलेला आहे. दही आधी मी बाहेर काढून घेते, तुम्ही याची कन्सिस्टन्सी चेक करा. आता हे भांडं आपल्याला 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि फ्रीजमधून काढल्यानंतर तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघा. अगदी काही तासातच आपलं दही रेडी आहे. लहान मुलांना कोणताही ऋतू असो, खाली फरशीवर खेळायला जास्त आवडतं. हिवाळ्यामध्ये फरशी किंवा मॅट खूप गार पडते, थंड पडते. आपण असे गालिचे तर फरशीवर टाकतोच, पण ते थोडेसे स्लिपरी असतात, त्यामुळे लहान मुलं पडण्याची देखील शक्यता असते. तर अशा वेळी तुम्ही मुलांना खेळण्यासाठी फोम मॅट यूज करू शकता, जी की अँटीस्लिट आहे, वॉटरप्रूफ आहे, इझिली फोल्डेबल आहे. शिवाय त्यावर खूप छान छान प्रिंट्स असतात, त्यामुळे लहान मुलांना आवडतात देखील. जर तुमची मुलं रांगणारे असतील तर तशांसाठी ही फोम मॅट बेस्ट आहे.
हिवाळ्यात पाणी प्यायची इच्छा थोडी कमी होते आणि त्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास देखील होतो. नॉर्मल टेम्परेचरचं पाणी पिऊ वाटत नसेल तर पाणी थोडंसं कोमट करून प्यायचं. पण वारंवार पाणी गरम करणार तरी किती वेळा? तर अशा वेळी मी एकदाच पाणी चांगलं गरम करून या स्टीलच्या फ्लास्कमध्ये भरून ठेवते. 24 तासांसाठी यामध्ये पाणी गरम राहते आणि हा फ्लास्क बाहेर डायनिंग टेबलवर ठेवते, ज्यामुळे ज्याला जसं लागेल तसं गरम पाणी प्रत्येकजण घेऊ शकतो. थंडीच्या दिवसात लहान मुलांच्या स्वेटरचा तर नियमित वापर होतो, त्यामुळे ते लवकर खराबही होतात आणि ते वारंवार धुवावे देखील लागतात. तर नेहमी धुवून ते खराब होऊ नयेत म्हणून शक्यतो हिवाळ्याचे कपडे धुताना किंवा वुलन कपडे धुताना एक विशेष काळजी घ्यावी लागते. जसं की नॉर्मल डिटर्जंट पावडर न वापरता तुम्ही हे डिटर्जंट वापरू शकता जे मी वापरते, किंवा याऐवजी कोणताही माइल्ड शॅम्पू किंवा शॅम्पू माइल्ड डिटर्जंट यूज करू शकता. आणि शक्यतो मशीन वॉश न करता वुलन क्लोथ्स हे हँड वॉशच करावेत. लोकरीचे कपडे धुताना कधीही कोमट किंवा गरम पाणी घेऊ नये, जसं आपण बाकीच्या कपड्यांसाठी घेतो. तर हे गार पाण्यामध्येच किंवा नॉर्मल पाण्यामध्येच असे कपडे धुवावेत. गरम पाण्यामुळे या कपड्यांना सैलसरपणा येऊ शकतो. तर friends, that's it for today. हिवाळ्यामध्ये आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये कसे बदल केले पाहिजेत या रिलेटेड एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.